अभियोग्यता चाचणी अर्थात टेट परीक्षेची तयारी करून हॉल तिकीटची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, tait दोन हजार पंचवीस परीक्षेचे हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. हॉल तिकीट नेमके कसे डाउनलोड करायचे व वेब लिंक कोणती आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपण परीक्षा ही सुरुवातीला चोवीस तारखेपासून सुरुवात होणार होती, परंतु आता सत्तावीस तारीख ते तीस तारीख व दोन तारीख ते पाच तारखेपर्यंत सदर परीक्षा होणार आहे. आपल्या हॉल तिकीटवर आपली चिंता लागलेली होती की नेमकं केव्हा व कुठं परीक्षा होईल असे प्रश्न आपल्याला सतावत असतील, परंतु मित्रांनो आता प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत. बघा मित्रांनो, खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेब लिंकसुद्धा दिलेली आहे. तसेच तुम्ही एम एस सी पुणे या परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर गेल्यावर सुद्धा आपल्याला वेब लिंक त्या ठिकाणी उपलब्ध होईल. सदर वेब लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचं होम पेज ओपन होत असतं. मित्रांनो बघा, या ठिकाणी I B P एचं हे होम पेज आहे. बघा या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर, ज्यावेळेस आपण फॉर्म भरला त्यावेळेस रजिस्ट्रेशन नंबर आलेला होता, तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाका. नंतर त्याच्याचसोबत तुम्हाला पासवर्ड त्यांनी दिलं तर ते पासवर्ड या ठिकाणी टाका. या ठिकाणी रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ आपल्याला अजून माहीत नसल्यामुळे आपण तो टाकू शकत नाही. एकदा हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर तो रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ आपण टाकू शकतो. मित्रांनो खाली त्या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा जसा तसा टाका. असं केल्यानंतर लगेच तुमचं त्या ठिकाणी हॉल तिकीट अशा प्रकारे डाउनलोड होऊ शकतं. सदर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. सर्व मित्रांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.